नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. लग्न समारंभ असो किंवा सणासुदीला सर्वात जास्त आधी आपण साडी घालायलाच प्राधान्य देतो आणि त्यामध्ये पैठणी साडी पैठणी साडी तर सर्व महिलांच्याच आवडीची आहे. पैठणी साडीमध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न आपल्याला बघायला मिळतात. त्यापैकी आता नवीनच आलेली अशी चंद्रकोर पैठणी साडी सध्या खूपच ट्रेंडमध्ये चालू आहे. या चंद्रकोर पैठणी साडीमध्ये कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूपच सुंदर दिलेले आहेत आणि यामध्ये भरपूर असे कलर अवेलेबल आहेत. या साडीला खूप सुंदर असे जरीचे काठ दिलेले आहे आणि हेवी पदर आहे. ही चंद्रकोर पैठणी खूप फॅशनमध्ये चालू आहे. यापैकी एखादं पॅटर्न तरी आपण नक्की खरेदी करा, खूप सुंदर आणि रिच लुक मिळेल. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.